महाविकास आघाडीचे ईव्हीएम विरोधात जन आंदोलन खामगावात मतपत्रिकेद्वारे निवडणुका घेण्यासाठी स्वाक्षरी अभियान नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाच्या शेवटच्या तासामध्ये मत मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ करत मतांची चोरी करून महायुतीनं सत्ता मिळवली या निकालावर शंका उपस्थित करत काँग्रेस पक्षानं ईव्हीएम हटाव लोकशाही बचावचा नारा देत निवडणुकीमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी बॅलेट पेपरच्या माध्यमातून निवडणुका घेण्याची मागणी केली काँग्रेसच्या वतीनं राज्यभर ईव्हीएम विरोधात जन आंदोलन उभारण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी राज्यभर स्वाक्षरी अभियान सुरू केलं त्यानुसार खामगाव विधानसभा मतदारसंघात माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर ईव्हीएम विरोधात जन आंदोलन करून मतपत्रिकेच्या माध्यमातून निवडणुका घेण्यासाठी स्वाक्षरी अभियान राबविण्यात आलं यावेळी ईव्हीएम विरोधात घोषणाबाजी करून निषेध नोंदवण्यात आला यावेळी काँग्रेस पक्षासह महाविकास आघाडीतील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते महाविकास आघाडी व भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं विरोधात जन आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आमचे अध्यक्ष आहेत खरगे साहेब आमचे आदरणीय विरोधी पक्षनेता आहेत राहुलजी गांधी यांच्या आदेशांवर आमचे प्रदेश अध्यक्ष यांच्या आदेशान्वये आज खामगाव मतदारसंघातील महाविकास आघाडी व काँग्रेस हो। जनाच्या वतीनं योनसाठी आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे एवढा तीव्र संताप आहे की मोठ्या प्रमाणामध्ये जन मत आमच्या सोबत असताना देखील इवनच्या माध्यमातून मोठ्या फरकानं या ठिकाणी भाजप मत चोरून इवनच्या माध्यमातून मताची चोरी करून ती निवडून आलेली आहे प्रचंड मेहंगाई होती बेरोजगारी होती शेतकरी आत्महत्या करत होते मोठ्या प्रमाणामध्ये खोकेचं सरकार अवैध धंदे खुलेआम सुरू होते असं असताना देखील या ठिकाणी जे महाविकास आघाडीचं महा महायुतीचं या ठिकाणी जे सरकार आलं त्याच्याविरुद्ध तीव्र असंतोष त्या जनतेमध्ये आहे म्हणून आज रक्ताच्या स्वाक्षरी स्वतःच्या रक्ताच्या स्वाक्षरीनं जवळपास एक हजार लोकांनी आज स्वाक्षऱ्या झाल्या आहेत खमगाव मतदारसंघातून जवळपास पंचवीस हजार रक्ताच्या स्वाक्षरीनं हे निवेदन महामहीम राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना दिलं जाणार आहे त्यानंतर पंतप्रधान यांना दिलं जाणार आहे निवडणूक आयोग याला दिलं जाणार आहे व त्या माध्यमातून जनजागृती करून कसं खोटं यांनी केलं हे जनतेच्या समोर दाखवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे प्रचंड चीड जनतेची याबद्दल आहे पण त्याचा निषेध करण्याकरिता आज धरणे आंदोलनाच्या माध्यमातून शासनाचं लक, लक्ष लक्ष वेधण्याकरिता खरगे साहेबांच्या माध्यमातून हे आमचं रक्ताचं स्वतःच्या रक्तानं सही केलेलं निवेदन आम्ही मान्य खरगे यांच्याकडे पाठवणार आहोत काय ज्या पद्धतीने आंदोलन सुरू आहे प्रयोग होईल नाही ना तो प्रयोग करण्याची गरज नाही आहे या ठिकाणी निश्चित रूपानं लोकांनी आता ठरवलेलं आहे लोक आता म्हणतात हे कसं झालं आश्चर्य कसं झालं मोठमोठ्या मुट सभा झाल्या जनता झाल्या आमचं म्हणणं हेच आहे एम हटा व बॅलेट पेपरवर निवडणूक आहे घ्या या ठिकाणी नगर परिषदची निवडणूक आपला कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक बॅलेटवर झाली त्या बॅलेटवर झाल्याबरोबर त्यांचा सुपडा साफ झाला भाजपचा ही निवडणूक आता विधान परिषदची लिंगाळे लिंगाडे साहेबांची निवडणूक बॅलेटपेरवर झाली त्यांच्याविरुद्ध फार मोठे म्हणजे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्रीचे डावा हात म्हणून रणजित पाटील माजी मंत्री ते उभे होते त्यांचा सुपडा साफ झाला बॅलेट पेपरवर मोठ्या प्रमाणामध्ये जेही बॅलेट पेपरवर या निवडणुकीत मतदान झालं त्या बॅलेट पेपरवर महाविकास आघाडीचे उमेदवारच पुढे आहेत परंतु ई एमच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये जनतेचा विश्वासघात डॉक्टर बाबासाहेब यांच्या संविधानाला नक लावण्याचं पाप हे महाविकास आघाडीचं महा युतीचं सरकार या ठिकाणी करत आहे त्याचा निषेध करण्याकरता आम्ही या ठिकाणी एकत्रित आहोत